श्री स्वामी समर्थ अध्यात्मिक केंद्र कुणकवळे येथे श्री स्वामी समर्थ मठात स्वामी भक्तांचा ओघ दिवसेंदिवस वाढत आहे. अल्पावधी काळात दूरदूरवरून स्वामी भक्त दर्शनासाठी येत आहेत. स्वामी भक्त सुनील शांताराम साळकर गुरुजींच्या मार्गदर्शनामध्ये व्यवस्थापन चालते.
रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुवास्य वदन कंठाटोपी च माला दंड कमंडलधर कटांकर रक्षक त्रैगुणरहित त्रैलोक्य पालक विश्वनायक भक्तवत्सल भक्ताभिमानी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की, सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की, शिवपंचायतन देवता की, वास्तुपुरुष ग्राम देवता दुर्गा माता की, माता पिता की, गो माता की, भारत माता की, नर्मदे।
दर गुरुवारी येथे महाप्रसाद संपन्न होतो. या निमित्ताने घेतलेला हा आढावा. पाहुयात भक्तांच्या प्रतिक्रिया.
इथला हा जो काय स्वामी समर्थांचा मठ आहे तो अतिशय लोकप्रिय अगदी थोड्याच दिवसामध्ये झालेला आहे. आता हा गेल्या दोन महिन्यापूर्वीच या इथे आपली याची प्राण प्रतिष्ठापना होऊन हा श्री स्वामी समर्थांचा मठ चालू झालेला आहे. तरी सर्वांनी या इथे आपल्या जवळच्या हद्दीमध्ये असलेला हा कुणकवळे इथल्या स्वामी समर्थांच्या मठामध्ये येऊन स्वामींचं दर्शन घ्यावं. त्याचप्रमाणे या इथे दर गुरुवारी साडेबारा ते दीड वाजेपर्यंत महाप्रसाद असतो, तरी त्या महाप्रसादाचा सुद्धा लाभ आपण सगळ्यांनी घ्यावा, हीच म- स्वामी समर्थ चरणी प्रार्थना. अ, अगदी मन भरून आलंय खरंच. म्हणजे आपल्या या इथे मठ हवा होताच आणि खरोखरच स्वामींच्या कृपेने या इथे मठ झालेला आहे. तरी ह्या इथे मला अगदी गदगदून भरून आलेला आहे. तरी खरोच खरंच सर्वांनी या इथे या स्वामी समर्थ मठाच्या इथे येऊन अं, प्रत्येकाने या इथे येऊन दर्शन घ्यावं, हीच सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.
आणि असंच हे वृद्धिंगत होऊन उत्तरोत्तर याची प्रगती होत जाऊन सर्वांच्या मुखी स्वामींचं नाव पोहोचो, हीच माझी एक स्वामीचरणी सदिच्छा व्यक्त करतो. ही मनामध्ये श्रद्धा ठेवा आणि स्वामींच्या चरणी या, तुमची सर्व कामं स्वामी पूर्ण करतील हे याच्याबद्दल माझी खात्री आहे. स्वामीचं मनापासून तुम्ही करा, मनापासून करा, तुमच्या पाठीशी सदैव स्वामी आहेत हे लक्षात ठेवा. बस.
मी माझ्या स्वतःच्या मूळ गावी कुणकवळे गावामध्ये आलेलो आहे आणि अतिशय सुंदर असा साळकर परिवाराने स्वामींचा मठ येथे बांधलेला आहे.
त्याची प्रचिती आणि प्रसिद्धी प्रसार सगळीकडे व्हावा ही मनोमन इच्छा. या मठाबद्दल खूप थोडक्यामध्ये म्हणजे खूप कमी दिवसामध्ये त्याची प्रसिद्धी सर्वदूर पसरू लागली आहे. ह्या बाबतीत खूप आनंद होतोय. आपण इथे सर्व परिसर बघत असाल, अतिशय सुंदर, सर्वात महत्वाचं म्हणजे सुबक अशी स्वामींची मूर्ती, कदाचित अशी मूर्ती कुठे पाहायला मिळणार नाही आपल्याला. अशी एक नवीनच ढाच्यातली मूर्ती स्वामींची इथे प्रतिष्ठापना झालेली आहे. आणि इतर सर्व नैसर् निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आपण आल्याचा एक आपल्याला आभास होतो आणि एक आनंदही मिळतो. त्याबद्दलही हे मठ चालवणाऱ्यांचे आणि साळकर कुटुंबियाचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
पण आम्हाला इथे येऊन म्हणजे जसं मुंबईला पण आम्ही मठामध्ये जातो, इथे गावाला येऊन मठाचं एवढं छान हे केलेलं आहे स्वामींचं, ते बघून अगदी मन प्रसन्न झालं आमचं. म्हणजे खूप चांगलं पण वाटलं की गावी पण हे एवढं सगळं सगळेजण हे करतात. मुंबईला तर आहेच आहे, पण गावाला पण एवढं छान त्यांनी सगळं जेवणाची अरेंजमेंट चांगली केलेली आहे. दर्शनासाठी पण त्यांनी अगदी स्त्रियांसाठी वेगळे ठेवले, पुरुषांसाठी ठेवले व्यवस्थित, त्यांनी बसण्यासाठी व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे. खूप छान वाटलं.
स्वामी समर्थ कुणकवळे आध्यात्मिक केंद्र गुढीपाडव्याच्या आणि स्वामी समर्थ प्रगट दिनाच्या शुभमुहूर्तावर इथे प्रतिष्ठापना करण्यात आली. आम्ही प्रत्यक्षात त्याचे साक्षीदार आहोत. आम्हाला आनंद घ्यायला भेटला. आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. आणि कुणकवळे गावच नाही तर मला वाटतं पंचक्रोशीत हे आध्यात्मिक केंद्र स्वामी समर्थ मठ हे प्रख्यात होईल, कारण ह्या स्वामी मठाची जी स्थापना झाली आहे ती आगळ्या वेगळ्या पद्धतीची आहे, शास्त्रयुक्त पद्धतीने आहे. इथले ब्राह्मण जे होते ते नर्म नर्मदेवरून आलेले होते. त्यांनी मला वाटतं आठ दिवस सप्तमीची पूजा करून प्रतिष्ठापना केलेली आहे. आणि हा अल्पावधीच दिवसेंदिवस जो स्वामी प्रगट स्वामी समर्थ मठाला जो प्रतिसाद मिळत आहे त्याचं कारण सुद्धा तेच असेल. आमच्या आम्ही कुणकवळे गावात आम्हाला भाग्य आहे की आमच्यासारख्यांचा जन्म इथे झाला आणि आम्ही साक्षीदार आहोत. आनंद आम्हाला रोजच्या रोज घ्यायला मिळतो. तुम्ही पाहत असाल, रोज आज गुरुवार आहे, किती महाप्रसाद भक्तगणांनी घेतला आतुरतेने. धन्य आहोत आम्ही. इथे प्रसन्न वाटतं आणि आल्यानंतर सर्व मनातले विचार आचार सर्व निघून जातात आणि आपण एक स्वतः सामान्य भक्तगण आहोत हेच फक्त पाहायला मिळते इथे.
मठात महाप्रसाद अर्पण करून खूप मनाला बरं वाटलं. स्वामींचा असाच आशीर्वाद पाठीशी राहून देत. सर्वांनी यावं इथे आणि दर्शन घ्यावं, खूप बरं वाटतं. असं कळस पाहण्याच्या ऐवजी ते लक्ष्मी यंत्र आहे ना, त्याचं दर्शन घेणं हे खूप चांगलं, त्याचं खूप समाधान वाटतं त्याच्याने.
काय वाटलं?
एकदम छान आहे. मी पहिल्यांदाच आलोय. आमचे शेजारी अ, उद्घाटनाच्या वेळेला होते. अतिशय स्वामी समर्थांच्या सानिध्यामध्ये राहून अतिशय, आणि आमचे जे साळकर काय काय ते पळीतळचे आहेत, त्यांनी आत्ताच आम्हाला सांगितलं की हा आश्रम जो आहे, मंदिर, हा आशिया खंडातलं सगळ्यात मोठं आहे स्वामी समर्थांचं. ते बघून एकदम छान वाटतं. आणि हे महाप्रसादाची पण व्यवस्था अतिशय चांगली आहे, भक्त चांगले येतात.
भक्त भरपूर येतात,
हे सगळं बघून आमच्या कुणकावळ्या कुणकावळे गावात एवढं पुण्याचं काम केलेलं आहे साळकर काकांनी.
सगळे समाधानी आहेत.
ते एक अतिशय आमच्या कुणकावळे गावचं पुण्य पुण्य आहे. त्याच्यामुळे एवढा मोठा आश्रम त्यांनी पुरा आशिया खंडातला आमच्या कुणकावळे गाव, आमच्या कुणकावळे गावाचं भाग्य आहे.
सेवा करण्याची संधी दिली.
आम्ही त्यांना जमीन दिलेली आहे. त्या अ, जमिनीमध्ये स्वामी समर्थांचा मठ झाला हे आम्हाला खूप अ, चांगलं वाटतं. म्हणजे
त्याला भावना विवश झाली ना, म्हणजे एवढे पुण्याही आहे ते.
हा हा पुण्य आहे. हा, ते पुण्याचं काम साळकर काकांनी केलेलं आहे.
नाही, साळकर
हा, त्यांचं खूप त्यांच्या वाडवडिलांची पुण्य आहे, त्यांची पुण्य आहे. तर त्यांनी मठ इथे बांधला, एवढे सगळे माणसं येतात, सगळे सगळे खुश आहेत सगळे. त्याच्यामुळे आम्ही सगळे स- सर्व समाधानी आहेत. हा.
Arvind Sakharam Dhawale, Nagjarwadi, Kunkavale. Mobile number nine eight one nine four six three four three four.
तर वाटलं नाही होतं. मग जेव्हा साळकर काकांचं माझं जेव्हा हे झालं तेव्हा त्यांनी असं अ, जमीन थोडी पाहिजे आम्हाला, तर म्हटलं हरकत नाही, आम्ही जमीन देऊ. पण तेव्हा असं वाटलंच नाही होतं इथे मठ होईल आणि इथे स्वामी प्रगट होतील, असं काहीच वाटलं नव्हतं. जेव्हा त्यांनी मला सांगितलं तेव्हा खूप आनंद झाला मला आणि ते स्वामी प्रगट झाले.
तुम्हाला मूर्ती दिसत नाही, हा तुम्हाला ज्याला आपण अष्टांग दर्शन म्हणतो, तसं इथे तुम्हाला संपूर्ण मूर्तीचं अष्टांग दर्शन मिळतं. समोरून घ्या, साईडने घ्या, म्हणजे संपूर्ण मूर्तीचं तुम्हाला अष्टांग दर्शन मिळतं. हे तिथलं इथलं एक एक वैशिष्ट्य आहे. नुसतं मठ नाही आहे आणि हे आध्यात्मिक केंद्र आहे. पुढे मागे इथे असं आता संध्याकाळी इथे प्रार्थना, आरती झाल्यानंतर प्रार्थना होते. स्वामींचं जवळजवळ अर्धा तास नामस्मरण होतं. पण साळकर गुरुजी आहेत ते जे आरतीला जमा होतात, स्त्री पुरुष जेवढे जमा होतात ते बसतात आणि जवळ अर्धा तास आरती झाल्यानंतर अर्धा तास स्वामींचं नामस्मरण असतं.
Number one Nirdhar news, Kunkavale.